छान असा हा पूर्ण कान आहे, मोत्यांचा आहे, Micro Platting आहे. मागे सुद्धा त्याला असं हुक दिलेलं आहे जेणेकरून ते घातल्यावर पडू नये व घातल्यावर छान दिसतात. फुलकानमध्ये ही अजून एक डिझाईन आहे बघा, मॅट फिनिशमध्ये आहे हा फुलकान. छान असा मोर दिलेला आहे, साईडने असे खडे लावलेले आहेत लाल कलरचे, मध्ये ग्रीन आणि व्हाईट खडे आहेत आणि असं सुंदर त्याला लटकन लावलेलं आहे, खाली मोती लावलेले आहेत, बघून घ्या. छान डिझाईन आहे. आणि पाठीमागे अशी चैन आहे, ती कानातल्यामध्ये अशी अडकवायची पाठीमागून घेऊन आणि स्क्रू लावला म्हणजे ते त्याला फिट बसतं. आवडल्यास स्क्रीनशॉट काढा. ही एक डिझाईन आहे, बघू शकता, वेल आहे हा पूर्ण, खाली असं झुमका दिलेला आहे, इथे स्क्रू लावलेला आहे आणि हे केसांमध्ये असं अडकवायचं आहे. छान असा हा वेल आहे.
अशाच पुढे अजून छान छान डिझाईन पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व काही डिझाईन आवडल्यास स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर बुक करा. धन्यवाद.